राधाकृष्ण चौकात मैलायुक्त पाण्यासह गटारीचं सांडपाणी रस्त्यावर, महापालिकेच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षानं नागरिकातून संताप. राधाकृष्ण चौकामध्ये एका बाजूनं ड्रेनेज तुंबल्यानं मैलायुक्त पाणी तर दुसऱ्या बाजूला गटार तुंबल्यामुळे गटारीचं सांडपाणी रस्त्यावर आल्यानं चौकात दुर्गंधी पसरली आहे. साचलेलं घाण पाण्यातूनच नागरिक, महिला व विद्यार्थ्यांना ये जा करावं लागत आहे. गेल्या आठ दिवसापासून ड्रेनेजमधून मैला बाहेर पडत आहे. त्याबाबत महापालिकेला माहिती देऊनही महापालिकेचे आरोग्य विभाग सदर प्रकाराकडे ढुंकूनही पाहताना दिसत नसल्यानं नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.
इचलकरंजी शहरामध्ये असणाऱ्या राधाकृष्ण चौकामध्ये गेल्या आठ दिवसापासून ड्रेनेज तुंबला आहे व मैला मिश्रित पाणी रस्त्यावर आलं आहे. ड्रेनेजच्या ज्या चेंबरमधून मैला बाहेर पडत आहे तो चेंबर एका हॉटेल व्यावसायिकाच्या दारात असल्यानं परिसरातील नागरिकांनी त्या हॉटेल मालकाला चेंबर दुरुस्त करून घेण्याबाबतची विनंती केली, परंतु त्या हॉटेल व्यावसायिकानं त्यास स्पष्ट नकार दिल्यानं नागरिकांनी महापालिकेच्या आरोग्य विभागात याबाबतची तक्रार दिली. एक दोन वेळा तो चेंबर खुला करण्याचा प्रयत्नही केला गेला, परंतु अद्याप त्या चेंबरमधून मैला मिश्रित घाण पाणी रस्त्यावर वाहत आहे. त्यातच आज दुसऱ्या बाजूला असणारी गटार तुंबल्यामुळं तेही पाणी रस्त्यावर आलं आहे. सदर चौकामध्ये मोठी रहदारी असते. तसेच चौकामध्ये चित्रपटगृह, शाळा, हायस्कूल आहेत. चौकामधून भरधाव वेगानं वाहनं जात असतात. महिला, विद्यार्थी व नागरिकांना त्या घाण पाण्यातूनच जावं लागतं. वेगानं जाणाऱ्या वाहनामुळं घाण पाणी पादचाऱ्यांच्या अंगावर उडत आहे. या सर्व गोष्टीची माहिती सदर भागामध्ये असणारे स्वच्छता निरीक्षक यांनाही वारंवार दिली आहे. असं असतानाही गेल्या आठ दिवसापासून सदरचं घाण पाणी रोखण्यासाठी महापालिका प्रशासनानं ढुंकूनही पाहिलं नाही. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.